शिक्षण शुल्कच्या विषयातला विषय जो दरवर्षीच गंभीर होतो, पुण्यामध्ये तो अधिक गंभीर होतो. यामध्ये एक तर गोष्ट स्पष्ट आहे की शुल्क नियंत्रण कायद्याप्रमाणे 15% वर कुणालाही शिक्षण शुल्क वाढवता येणार नाही. शासनाला कारवाई करताना CBSE, ICSE शाळांच्या विषयामध्ये थोडी अडचण येते, कारण आम्ही ती शाळा कारवाई जर खरंच करायची म्हणजे कडक, तर ती शाळा बंद करणं, आम्ही NOC रद्द करून शाळा बंद करणं, त्या शाळेतील 2-2.5 हजार मुलं रस्त्यावर येणं हेच करू शकतो, पण हा काही मार्ग नसतो. आणि म्हणून त्या शाळांच्या संस्थाचालकांच्या सोबत पालकांची एकत्रित बैठक, सुनावणी लावणं आणि त्यातून हा राज्यातला कायदा आहे, या कायद्याच्या बाहेर तुम्हाला करता येणार नाही अशा पद्धतीने त्या त्या ठिकाणी हा प्रयत्न करून आपण मागे घ्यायला लावतो. अनेक वेळा या संस्था कोर्टात जातात. काही संस्थांना अल्पसंख्याक दर्जा असल्यामुळे आम्हाला हे RT सारखं हेही लागू नये असं म्हणत असतात.